नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनो 11 ते 14 जिल्ह्यातील राज्यातील शेतकऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट पीक विमा संदर्भात दिलेला आहे. जसं की मागील महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये दिनांक 11 ऑगस्ट रोजी जे जवळपास राज्यातील आपल्या 900 कोटी एवढा पीक विम्याचं देशातील आणि राज्यातील संपूर्ण काही वितरण त्याचं करण्यात आलं होतं. आणि त्याच अनुषंगाने त्या तत्कालीन त्यावेळेस जे की आपल्या देशाचे कृषिमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून जे अपडेट काही देण्यात आलेलं होतं की राहिलेला सर्व काही पीक विमा हा दुसऱ्या टप्प्यात देण्यात येईल, तर तोच पीक विमा आता लवकरात शेतकऱ्यांच्या अगदी उद्या ते पुढील 2 दिवसात त्यांच्या खात्यामध्ये वितरण होणार आहे. आता 14 जिल्ह्यातले हे राज्यातील अपडेट आहे, तेच आपण सविस्तर काही संपूर्ण माहिती थोडक्यात आपण इथे जाणून घ्या. त्याच्यामध्ये कोणते कोणते जिल्हे आणि कोणत्या जिल्ह्यातील कोणते तालुके, कोणते महसूल मंडळ, कोणते शेतकरी ते सर्व काही पात्र बसणारे संपूर्ण काही अगदी 2 मिनिटांमध्ये पुढील व्हिडिओमध्ये आपण जाणून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती जर कधी मात्र नवीन आले असेल तर नक्की तुम्ही चॅनलला देखील सबस्क्राईब करू शकता. जसं की हालाकी दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी मागील महिन्यामध्ये जे की राज्यातील उर्वरित 400 कोटी रुपयाचं वितरण हे पीक विम्या संदर्भात करण्यात आलं होतं. आता तेच राहिलेल्या दुसऱ्या टप्प्यातील जवळपास देशातील 1600 कोटी रुपयाचा एवढा पीक विमा हा दुसऱ्या टप्प्यात भेटणार आहे. त्याच्यापैकी आपल्या महाराष्ट्र राज्यातील जवळपास 14 जिल्ह्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. ही नवीन याद्या सर्व काही प्रस्तुत करण्यात आलं आहे. थोडक्यात जिल्हाने अपडेट्स तुम्हाला मी सांगू इच्छितो. तत्पूर्वी कोणत्या पिकासाठी हा पीक विमा शेतकऱ्यांना इथे भेटू शकतो तुम्हाला नक्कीच याच्या संदर्भात देखील थोडक्यात माहिती. हालाकी याच्यामध्ये सोयाबीन आणि कपाशी याचाच उल्लेख इथे करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये विदर्भातील काही जिल्हे, त्याचबरोबर मराठवाड्यातील काही जिल्हे, या काही जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश इथं आहे. संपूर्ण काही थोडक्यात आपण जाणून घ्या. नंबर 1मध्ये आहे नांदेड जिल्हा. तर नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकरी 2022, 2023 आणि 2024 या खरीप हंगामातील शेतकऱ्यांना हा पीक विमा उर्वरित राहिलेला पीक विमा त्यांना त्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. याच्यामध्ये रब्बीचा देखील समावेश आहे. आणि हा एक नवीन हे देखील अपडेट आहे की ह्या जे पीक विम्याचं जे सर्व काही अपडेट आहे हे म्हणजे मागील थकीत पीक विमा, जसं की मागील केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलं होतं की सर्व काही राहिलेला थकीत पीक विमा हा पुढील येत्या महिन्यात आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देऊ. तर याच्याच अनुसरून राज्याचे आणि केंद्राची ही सर्व काही नवीन अपडेट आहे. तर हा जे की नांदेड जिल्ह्यामध्ये 2022, 2023 आणि 2024 खरीप असो किंवा रब्बी असो हा दोन्ही पीक विमा मिळून हे शेतकऱ्यांना याचे पैसे इथे भेटणार आहेत. त्याचबरोबर नंबर 2चा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यात देखील मागील 2 ते 3 वर्षाचा पीक विमा राहिलेला थकीत पीक विमा त्यांच्या खात्यात आणि खास करून मागील 2 वर्ष मागील गेल्या वर्षी 2024चा देखील पीक विमा याच्यामध्ये याचा समावेश आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे परभणी, त्याचबरोबर जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, त्याचबरोबर बीड, लातूर, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अहिल्यानगर, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो अमरावती आणि यवतमाळ या काही 14 जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश इथे आहे. शेतकरी मित्रांनो नवीन याद्यांच्या माध्यमातून जे काही तुम्हाला सांगू शकतो की हे जे 14 जिल्ह्यांचा उल्लेख मी ते केला हा म्हणजे खास करून 2022, 2023, 2024 राहिलेला थकीत पीक विमा, जसं की मागील महिन्यामध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यांनी जी घोषणा केली होती राहिलेला उर्वरित पीक विमा हा दुसऱ्या टप्प्यात तर देशातील 1600 कोटी रुपयाची रक्कम इथे मंजूर करण्यात आलेली किंवा वाटप होणार आहे. तर याच्याच अनुसरून हे राज्यातील 14 जिल्ह्यांचा अपडेट आहे. या 1600 कोटीमधून डिव्हायडेड बाय आपल्या राज्यातील हे 14 जिल्हे आहेत. याच्यामध्ये जसं की तुम्हाला मी सांगितलं थकीत पीक विमा असो आणि सोयाबीन कापूस यासाठी हा पीक विमा आहे. हा हालाकी वर्षानुवर्षे जे साल त्या सालामध्ये कशी नुकसान झाले होते, तुमचे पीक कोणते होते त्याच्यानुसार भेटणार आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांवर पुढील 2 ते 4 दिवसात पीक विमा येईल अशी तरी माहिती आहे. जे काही अपडेट आलं तेच तुम्हाला मी सांगण्याचं काम केलं. म्हणून माहिती माहितीपूर्ण वाटली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील नक्कीच करू शकता. धन्यवाद.